पण तेव्हा मी हाही वर्ड ऐकला होता त्यासोबत की मराठी लोकं किंवा घाटी लोक शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे तेवढं नॉलेज नसतं किंवा तेवढं त्यांच्यात पोटेन्शियल नसतं. पण मी 2 ते 3 तासापेक्षा जास्त स्टडी नव्हते करत, पण मी स्वतःला फील करत होते, मी खूप करते, मी खूप करते, पण काहीच करत नव्हते. मी शेअर मार्केटबद्दल न्यूज बघितली की आता share market खूप पडलेले आहे. Share market इतकं पडले की ज्यांनी 10-15 वर्षापूर्वी इन्व्हेस्ट करायला पाहिजे होती त्यांच्यासाठी आता हे राईट टाईम आहे इन्व्हेस्ट करायला. हे तेव्हा मी ऐकलं. कोणीतरी मला असं बोललं होतं, तू महिन्याला 5,000 रुपयाची नोकरीसुद्धा तुला कोणी देणार नाही, आपली तेवढी लायकी नाही आहे. कारण की मला जेव्हा मी share market सुरू केलं तेव्हा लोकं मला इनिशियली बोलले होते, हा तर एक जुगार आहे, हे मराठी लोकांचं कामच नाही आणि share market आणि एक मुलगी trading करते हे चुकीचं आहे, हा जुगार आपल्याला शोभत नाही. तुम्ही काहीतरी कमवत असाल ना लमसम अमाऊंट तर तुमच्यासाठी रिस्पेक्टच असतो समाजामध्ये, पण तुम्ही कमवत नसाल तर तुमच्यासाठी समाजात रिस्पेक्ट नसतोच. तो तुमच्या मनामध्ये असून फायदा नाही. नमस्कार, माझे नाव Jyoti Karande Ingale. मी शेअर मार्केटमध्ये फुल टाईम ट्रेडर आणि ट्रेनर आहे. तर ही माझी जर्नी शेअर मार्केटची कशी स्टार्ट झाली हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी share market स्टार्ट करण्याच्या आधी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी करत होते. हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी करत असतानाच मी कुठेतरी शेअर मार्केटबद्दलही ऐकलं होतं. पण तेव्हा मी हाही वर्ड ऐकला होता त्यासोबत की मराठी लोकं किंवा घाटी लोक शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे तेवढं नॉलेज नसतं किंवा तेवढं त्यांच्यात पोटेन्शियल नसतं. हे कुठेतरी मला हर्ट झालं होतं जेव्हा मी एका ट्रेनच्या डब्यात ट्रॅव्हल करत होते आणि तिथं हा मी शब्द ऐकला होता एका गुजरातीकडनं. तर मलाही वाटलं होतं की मीही कधीतरी ह्या व्यक्तीला करून दाखवेल आणि त्यालाही प्रूव्ह करून दाखवेल का मराठी लोकं करतात. पण माझं कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी चालत असताना मी शेअर मार्केटबद्दल मला प्रॉपर काही नॉलेज नव्हतं. त्या ट्रेनच्या डब्यामध्ये मी जात असताना तो शब्द तेव्हा ऐकला होता, तो कुठेतरी मला जाऊन हर्ट झाला होता की असं का आमच्याबद्दल ह्या लोकांचं व्ह्यू, तर आम्ही कुठेतरी प्रूव्ह करून दाखवणार हे तेव्हा माझ्या मनामध्ये होतं. पण मला शेअर मार्केटबद्दल जास्त काही नॉलेज नव्हतं किंवा शून्य नॉलेज म्हटलं तरी चालेल. तर मी सर्च केलं घरी जाऊन, तर मला कळलं की खरंच खूप लॉस होतो, profit पण होतं, पण ते कसं सुरुवात करायचं काय हे कोणीच गाईड करायला त्यावेळेस नव्हतं, म्हणून ते कुठेतरी मी सोडून दिलं. तर तसाच माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा तो प्रवास चालू होता. त्या प्रवासामध्ये जेवढी मेहनत करायला पाहिजे किंवा जेवढे एफर्ट्स घ्यायला पाहिजे ते काय मी घेत नव्हते, पण मी स्वतःला फील करून देत होते मी खूप मेहनत करते, मी करते स्टडी. पण त्याच्यासाठी 8 ते 9 तास डेली स्टडी पण केला पाहिजे, पण मी 2 ते 3 तासापेक्षा जास्त स्टडी नव्हते करत, पण मी स्वतःला फील करत होते मी खूप करते, मी खूप करते, पण काहीच करत नव्हते. नंतर माझ्या मिस्टरांचं हैदराबादला ट्रान्सफर झालं म्हणून आम्ही हैदराबादला शिफ्ट झालो. तर हैदराबादला शिफ्ट झाल्यानंतर खूप साऱ्या एक्झाम अशा होत्या का त्या महाराष्ट्रातच येऊन मला द्यायला लागायच्या, म्हणून हैदराबादवरनं इकडे येणं मला शक्य नसल्यामुळे मी खूप साऱ्या एक्झाम सोडून दिलेला. म्हणजे हातातोंडाशी आलेला जो घास असतो आपण जे बोलतो ना, तो मी सोडून दिलेला की हैदराबादवरनं मला इकडे येणं शक्य नव्हतं सारखं सारखं, कारण प्रत्येक 15 दिवसाला एक्झाम यायची आणि येणार कसं, म्हणून मी सोडून दिलेला खूप साऱ्या एक्झाम. त्याच दरम्यान मग लॉकडाऊन झालेलं. लॉकडाऊन झाल्यानंतर तर मी एक्झामच सोडून दिला. स्टडी जो काही करत होते लॉकडाऊनमध्ये, जे काही लोकं सांगायचे कोरोना खूप वाढला, जे डिप्रेशन, आता एक्झामच होणार नाही, म्हणून मी माझा पूर्ण स्टडी स्टॉप केला.
तर लॉकडाऊनमध्ये न्यूज बघत असताना मी शेअर मार्केटबद्दल न्यूज बघितली की आता share market खूप पडलेलं आहे. Share market इतकं पडलं आहे की ज्यांनी 10-15 वर्षापूर्वी इन्व्हेस्ट करायला पाहिजे होती त्यांच्यासाठी आता हे राईट टाईम आहे इन्व्हेस्ट करायला, हे तेव्हा मी ऐकलं. मग म्हटलं आपण हे कुठंतरी मुंबईला ऐकलं होतं, तेव्हाही तो व्यक्ती आपल्याला तसा बोलला होता. आता आपल्याला त्याच्यात तेव्हाही इंटरेस्ट होता, आपण तेव्हाही सर्च केलं होतं, इव्हन तेव्हा आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला जाऊनही इन्क्वायरी केली होती, पण तिथे कोणी नीट गाईड केलेलं नाही. तर आत्ता आपण सुरुवात करूया म्हणून त्याच्यासाठी काही प्रोसेस आहे. तर मी पूर्ण माझ्या त्या दिवशी लॉकडाऊनचा दिवस होता, मी माझा पूर्ण दिवस त्याच्यामध्ये घालवला की share market काय असतं सर्च करण्यासाठी. मी कमीत कमी 18 ते 20 तास यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, त्याच्या रिलेटेड इंटरनेटवर माहिती सर्च केली आणि तिथून तो माझा प्रवास सुरू झाला शेअर मार्केटचा. तर शेअर मार्केटमध्ये अकाउंट ओपन करायला लागतं हेच मला खरं तर माहीत नव्हतं. मग मी ते अकाउंट ओपन केलं. अकाउंट ओपन केल्यानंतर मी थोडेसे पैसे टाकले. तर थोडे पैसे टाकल्यानंतर मला पहिल्यांदाच खूप चांगला profit झाला. पहिल्यांदा इतके पैसे म्हणजे एका कोणीतरी मला असं बोललं होतं, तू महिन्याला 5,000 रुपयाची नोकरीसुद्धा तुला कोणी देणार नाही, आपली तेवढी लायकी नाही आहे. आणि तोच माझा पहिला 5,000चा profit बघून मला खूप आनंद झालेला का share market खूप इझी, मी करू शकते. म्हणून मी शेअर मार्केटबद्दल इंटरनेटवर, यूट्यूबवर, गुगलवर माहिती सर्च करत गेली, त्याच्या रिलेटेड माहिती मिळवत trading करत गेले. trading करत असताना मला इंट्राडे, ऑप्शन trading हाही काही वेगळा प्रकार असतो हे मला माहीत नव्हतं. मी फक्त शेअर घ्यायचे, 2-3 दिवस ठेवायचे, 5 ते 10% profit झालं का विकून टाकायचे. ही माझी तेव्हाची प्रोसेस होती. त्या प्रोसेसमध्ये मला चांगलं इन्कम मिळालं. त्या इन्कमपासनं मग मी त्याच्यापासनं दुसरी पण एक स्टेप असते इंट्राडेची, ती सुरू केली. तर त्या इंट्राडेच्या स्टेपमध्ये मला चांगलं profit होत गेलं. पण एक दिवस असाही आला की माझ्याकडे काही पूर्ण नॉलेज नव्हतं, 10 ते 15% नॉलेज होतं. त्याच्या बेसवर मी काहीतरी पैसे कमवले होते. पण एक कुठेतरी ओव्हर कॉन्फिडन्सपणा माझा नडला होता की मी शिकणं वगैरे लर्निंग सगळं स्टॉप करून टाकलं होतं. मी जेवढी मेहनत आधी इनिशियली घ्यायची ती पूर्ण बंद केली होती. मग माझे कुठेतरी लॉसेस पण वाढत चालले. लॉसेस करत असताना मी ऑप्शन trading तेव्हा चालू केलं होतं. तर मला ऑप्शनचं काहीच माहीत नसताना मी ऑप्शन trading स्टार्ट केलं आणि ऑप्शन ट्रेडिंगमध्ये कॅपिटल झिरो होतं, हे फक्त मी ऐकलेलं होतं, पण मी स्वतः कधी त्याचा एक्सपिरियन्स नव्हता घेतला. का मी ऑप्शन ट्रेडिंगमध्ये 15,000च्या बदल्यात 20,000ही कमवले होते, मला तीच बाजू माहीत होती, पण झिरो होता ही बाजू मला माहीतच नव्हती. आणि एक दिवस असाही आला माझ्या लाईफमध्ये की कोरोनाचे केसेस खूप वाढले म्हणून मार्केट खूप पडलं आणि त्या दिवशी माझं ते पूर्ण कॅपिटल झिरो झालं. तर झिरो झाल्यानंतर मला वाटलं आता माझ्याकडे खूप पैसे कमवलेले, मी काय झालं थोडंसं तर गेलं. पण त्यानंतर खूप सारे लॉसेस वाढत गेले, माझे लॉसेस वाढत गेले. तर माझ्याकडे ती पर्टिक्युलर थोडीच अमाऊंट राहिली होती. तर माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं का तू एवढी मेहनत जर कॉम्पिटेटिव्ह एक्झामला केली असती ना तर तू नक्कीच फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास झाली असती, तेवढी मेहनत तू शेअर मार्केटसाठी केलेली आणि तू आता राईट डायरेक्शननी चाललेली, त्याच्यामुळे तू नक्की कर. तर मलाही कुठेतरी अशी जाणीव झाली का मी अशा एका व्यक्तीची मुलगी आहे का तिन्ही शून्यातून साम्राज्य उभं केलेलं आहे आणि मी काहीच करत नाही, मी घरी बसून फक्त उडान टप्पूपणा चालू आहे माझा. तर मी अशा एका लेडीजची मुलगी, तिला लिहिता वाचता येत नाही, पण तिने माझ्या शिक्षणावर खूप भर दिला होता. मला तेव्हा ते कुठंतरी रिअलाईज झालं की आपण मेहनत केली पाहिजे आणि मेहनत केल्याशिवाय काहीच मिळणार नाही. म्हणून मी तशी शेअर मार्केटमध्ये मेहनत करत गेले. मला ते profit येत गेलं. profit येत असताना एक दिवस माझ्या लाईफमध्ये परत असा आला, मी इंस्टाग्रामवर वगैरे असंच बघत असताना एक कॉम्पिटिशन बघितलं शेअर मार्केटच्या रिलेटेड. त्याच्यात मी पार्टिसिपेट केलं. त्यांची टर्म अँड कंडिशन होती 50,000 रुपये कॅपिटल तुम्ही इन्व्हेस्ट करायचं आणि डेली ऑप्शन trading च करायचं. तर मलाही माझं बॅक टेस्ट करायचं, तर मला किती नॉलेज आहे. तर मी डेली तिथं trading केलं. 22 दिवस मी डेली trading केलं. तर 22 दिवसामध्ये 21 दिवस मी profit कमवला आणि एकच दिवस लॉस झाला. तर मला तेव्हा तिथनं माझा एवढा कॉन्फिडन्स वाढला की माझ्याकडे खूप नॉलेज आहे आणि मी हे कंटिन्यू कोणाला तरी देऊन अजूनही तेही लोकं trading करू शकतात. कारण की मला जेव्हा मी share market सुरू केलं तेव्हा लोकं मला इनिशियली बोलले होते, हा तर एक जुगार आहे, हे मराठी लोकांचं कामच नाही आणि share market आणि एक मुलगी trading करते हे चुकीचं आहे, हा जुगार आपल्याला शोभत नाही. त्याच्यापेक्षा तुझं फार्मसी झालंय, तू फार्मसी झाली, तू ट्रिपल ग्रॅज्युएट आहे, त्याच्यामध्ये काहीतरी कर, हे कुठे काय करून घेऊन बसली तू सगळं, असं खूपदा कुणाकडून तरी ऐकलेलं होतं. आणि जेव्हा share market सुरू करत होते असे खूप लोक होते की त्यांनी मला मिसगाईडही केलं होतं का हे याच्यात फक्त लॉसच होतो. तेव्हा जेव्हा मी स्टार्ट केलं तर मी काही लोकांना विचारलं तर त्यांची जी जलस वृत्ती असती का मी मार्केटमध्ये येऊन पैसे कमवते की काय, ह्या भीतीने मला त्यांनी नेहमी मिसगाईडच केलं. आणि काही लोक असे होते का हे जुगार याच्यात शेअर मार्केटमध्ये trading करू नको आणि हे एका मुलीचं काम नाही. पण त्याच्या फक्त ह्याच्या मागे माझ्या आई वडिलांचा, माझ्या पूर्ण घराचा आणि मेन म्हणजे माझ्या नवऱ्याचा सपोर्ट होता, म्हणून मी आज इथपर्यंत आले आणि मी trading करत गेले. तर त्या कॉम्पिटिशनमधनं मला काहीतरी अमाऊंट पण मिळाली आणि मी इंडियातनं फर्स्ट विनर होते त्या कॉम्पिटिशनमध्ये. तर विनर असल्यामुळे मला त्यांनी काहीतरी प्राईज पण दिलेलं. त्या प्राईजपासनं मग माझा शेअर मार्केटचा परत चांगला प्रवास सुरू झाला. त्या प्रवासापासून मग मी परत चांगलं profit करत गेले. मग कोणीतरी मला असंही म्हटलं होतं का तू दिवसाला म्हणजे महिन्याला 5,000 रुपयेही कमवू शकत नाही. आता ती माझी 1 ते 2 तासाची इन्कम आहे एका दिवसामध्ये, त्याच्या इव्हन डबल ते ट्रिपल इन्कम मी 1-2 तासामध्ये कमवते. आणि त्याचबरोबर काही लोक मला असेही बोलले होते की share market हा जुगार आहे, हे आपलं काम नाही याच्यामध्ये trading करणं. तेच लोक आत्ता मला येऊन बोलतात हे आमचे आमचे पैसे आम्ही कुठे इन्व्हेस्ट करू, कोणत्या शेअरमध्ये करू, हे तू आम्हाला सांग. म्हणजे हे कुठेतरी मला प्रूफ करून दाखवायचं होतं का आपण ठरवलं तर आपण काही पण करू शकतो. आणि असंही ऐकलं होतं का मी तुझा नवरा एवढा चांगल्या कामाला आहे, तू कशाला तुला जॉब हवा आहे, कशाला तू घरात मूल आणि चूल सांभाळ, बास झालं एवढं. पण ती आयडेंटिटी त्यांची, माझी कुठे ती ओळख नाही आहे माझी, माझी एक वेगळी ओळख हवी. आणि जेव्हा तुम्ही फायनान्शियल इंडिपेंडन्स होता तेव्हा तुमच्याकडे लोकांचा बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो, जेव्हा तुम्ही एक घरात किती मेहनत केली, किती काम केली, तो दृष्टिकोन कधीच तुमच्याबद्दल चांगला व्ह्यू नाही असतो, कारण ते सगळेच करत असतात. पण तुम्ही वेगळं काय करताय हे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगळा असतो. तुम्ही काहीतरी कमवत असाल ना लमसम अमाऊंट, तर तुमच्यासाठी रिस्पेक्टच असतो समाजामध्ये. पण तुम्ही कमवत नसाल तर तुमच्यासाठी समाजात रिस्पेक्ट नसतोच. तो तुमच्या मनामध्ये असून फायदा नाही. तुम्ही जर काहीतरी कमवत असेल तर समाज तुमच्याकडे त्या व्ह्यूनी बघता, अरे ती काहीतरी कमवते. पण तुम्ही काहीच कमवत नसेल तर समाज बोलतो तुम्ही घरातच आहे, काही वेगळं करत नाहीये.
तर माझ्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये मला माझ्या फॅमिलीने, स्पेशली माझ्या आई-वडिलांनी आणि माझ्या मिस्टरांनी खूप म्हणजे खूप सपोर्ट केला. त्यांच्यामुळे मी आज इथे येऊन पोहोचले. आणि आता मी माझे स्टॉक मार्ट प्रो नावाची एक इन्स्टिट्यूट पण ओपन केली. त्याच्यामध्ये 500हून अधिक लोकांना मी share market काय असतं त्याचं ट्रेनिंग दिलं, त्याचे क्लासेस घेतले. कारण ते एक कॉम्पिटिशन मी विनर झाले, तर त्या कॉम्पिटिशनपासून मला ओळख मिळाली आणि माझ्याकडल्या लोकांनी क्लास लावले. तर मला कधीतरी असंही कोणी बोललं होतं की तुला तर नीट धड बोलता येत नाही, तुला बोलता येत नाही आणि तू काय लोकांना शिकवणार. पण आत्तापर्यंत माझ्याकडे ज्या 500 लोकांनी नॉलेज घेतलं त्यांना माझ्या बोलण्याचं स्किल मॅटर नव्हतं करत, त्यांना फक्त माझ्यामध्ये किती नॉलेज आहे, त्यांना फक्त माझं नॉलेज हवं होतं. त्या नॉलेजच्या जोरावर त्यांनी माझ्याकडे क्लासेस केला. आणि त्याच्यामुळे तुम्हाला हेच सांगेल की तुम्हाला नीट बोलता येत नसेल किंवा तुम्हाला दुसऱ्याला रिप्रेझेंटही करता येत नसेल, पण तुमच्याकडे नॉलेज आहे, त्या नॉलेजचा तुम्ही नक्कीच यूज करा आणि समोरच्यालाही तुम्ही काहीतरी शिकवू शकता आणि तुमचाही सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो. कारण की share market एक अशी जागा आहे का तिथं तुम्हाला मराठी येतं का हिंदी येतं का इंग्लिश येतं याच्याशी कुणालाही घेणं देणं नाही. तुम्ही शेअर मार्केटमध्ये trading करता, तुमची सायकोलॉजी कशी, तुमचं नॉलेज कसं आहे, तुमचं प्राईज ॲक्शन कसं आहे, याच्यावर सगळं डिपेंड आहे. आणि तुम्हाला कुठे जायचं नाही. ज्याही लेडीज घरात बसून आहे त्यांच्यासाठी एक चांगली संधी. तुम्हाला कुठेही लोकेशनचं लिमिटेशन नाही, तुम्ही जिथं आहे त्या प्लेसवरून trading करू शकता. तर share market ही अशी एक जागा आहे की तुम्हाला तिथे लँग्वेज मॅटर करत नाही. तुम्हाला मराठी येतं का, तुम्हाला इंग्लिश येतं का, तुम्हाला हिंदी येतं, तिथं लँग्वेज मॅटर करत नाही. कारण माझा एक स्वतःचा अनुभव आहे, मला धड इंग्लिश नीट बोलता येत नाही असं खूप लोकांनी सांगितलं, किंवा तुला मराठी नीट बोलता नाही, शुद्ध मराठी पण नाही, शुद्ध हिंदी पण नाही. पण ही अशी एक जागा आहे का तिथं फक्त तुम्हाला तुमचं नॉलेज किती आणि तुमच्याकडे किती नॉलेज आहे त्या नॉलेजच्या जोरावर तुम्ही trading करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला लोकेशनचीही गरज नाही आणि घरात राहून काहीतरी तुम्ही प्रूव्ह करू शकता आणि फायनान्शियली इंडिपेंडन्स बी होऊ शकता. तर मलाही जोश स्किलच्या ॲप्लिकेशनचा खूप फायदा झाला, तर तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुमचे स्किल इम्प्रूव्ह करू शकता. मी जोश टॉकच्या माध्यमातून हे सांगू इच्छिते की जेही लोक कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी करत असेल आणि त्यांच्याकडे प्लॅन बी नसेल तर त्यांनी share market त्यांच्यासाठी एक उत्तम पर्याय. का मीही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी करत होते आणि तो सोडून मी आता शेअर मार्केटमध्ये trading करते. कारण की मी कुठेतरी कामाला लागले असते तर मला जेवढी सॅलरी ज्या व्यक्तीने दिली असती त्याच्या 10 पटीने इन्कम आज माझी महिन्याची आहे. कारण की शेअर मार्केटमध्ये पण तुम्हाला trading करायचं असेल तर तुमच्याकडे नॉलेज, तुमच्याकडे सायकोलॉजी ह्या सर्व गोष्टी खूप मॅटर करतात, तरच तुम्ही मार्केटमध्ये, अदरवाईज तो जुगारच आहे. जसं मला कोणीतरी बोललं तर हा जुगार आहे आणि ह्या जुगारामध्ये तुम्हाला लॉसच होणार, तसा तर जुगारच आहे, पण तुम्ही नॉलेज घेतलं तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तर share market ही अशी एक चांगली संधी आहे की ज्यांना अशा कोणी महिला असेल त्यांनाही कोणी माझ्यासारखं बोललेलं असेल समाजाने तर त्याही त्याच्यामध्ये त्यांचं नॉलेज आजमवू शकता. पण हे करण्याआधी तुम्हाला नॉलेज घेणं, तुमची सायकोलॉजी, ह्या सर्व गोष्टी खूप मॅटर करतात, कारण की नाहीतर हा जुगारच आहे. इथे profit अँड लॉस हा पार्ट ऑफ the गेमच आहे शेअर मार्केटमध्ये. पण जर तुम्ही प्रॉपर नॉलेजनी केलं, प्रॉपर तुमची सायकोलॉजी असेल, तुमच्याकडे प्रॉपर सेटअप असेल, त्या सेटअपनी जर केलं तुम्ही तर नक्कीच तुम्हीही शेअर मार्केटमध्ये पैसे कमवू शकता. आणि हा जुगार नाही. जसं फार्मसी इंजिनिअरिंगसाठी एज्युकेशन असतं तसं शेअर मार्केटसाठी पण एज्युकेशन असतं. पण लोक येतात, आज इन्व्हेस्ट करतात आणि उद्याच त्यांना त्याच्यात डबल पैसे हवे असतात, ते शक्यच नाही. मग तो तुम्ही जुगारच खेळताय. जोश टॉकनी मला इथे बोलायची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.